लॉंग टर्म मध्ये पैसे चांगले मिळतात हे आजकाल सगळेच सांगतात. अगदी फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम किंवा युट्यूब यापैकी काहीही तुम्ही उघडा, कुणीतरी माझ्यासारखा एक बाबा सांगतच असतो, पैसा बनता है तो लॉंग टर्म में. ते खरं सुद्धा आहे. दुसरं म्हणजे लॉंग टर्म मध्ये म्युच्युअल फंड हे FD पेक्षा चांगले रिटर्न्स देतात हे माहीत नसलेला माणूस तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. परंतु समजा म्युच्युअल फंडामध्ये महिन्याला पैसे न गुंतवता थेट एकदाच मोठी रक्कम गुंतवली तर याचा नक्की काय फायदा होईल, काय तोटा होईल, तुम्ही किती काळामध्ये करोडो रुपयांचे रिटर्न्स कमावू शकता हे सांगणारे बाबा तुम्हाला युट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर मिळणार नाही. परंतु आज मी तुम्हाला हे सांगणार आहे आणि असं काहीतरी हटके आम्ही तुम्हाला सांगतो, म्हणूनच तुम्ही पैसा पाणीला नक्की सबस्क्राईब केलं पाहिजे. तो देखील हा व्हिडिओ एक सेकंदासाठी पॉज करून. चला तर मग नेहमीच्या पद्धतीने आपण लम्पसम SIP बद्दल डिटेलमध्ये आता समजून घेऊया. म्युच्युअल फंडामध्ये आपण दोन पद्धतीने गुंतवणूक करू शकतो. एक म्हणजे SIP असते, दुसरं म्हणजे लम्पसम इन्व्हेस्टमेंट. त्यामुळं गुंतवणूक करताना SIP करावी की लम्पसम इन्व्हेस्टमेंट करावी हा प्रश्न खूप लोकांना पडलेला असतो. जास्त रिटर्न्स मिळतील अशा ठिकाणी गुंतवणूक करण्याचं आपलं ध्येय असतं. त्यामुळं चांगले रिटर्न्स मिळवण्यासाठी SIP नक्की कुठे करायची आणि लम्पसम गुंतवणूक जी आहे ती कुठे करायची हे आपल्याला समजलं पाहिजे. यासाठी सगळ्यात आधी ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी SIP आणि लम्पसम इन्व्हेस्टमेंट यातला फरक काय आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. SIP मध्ये आपण दर महिन्याला आपल्याला पगार मिळाला की त्यातून एक फिक्स अमाऊंट जी आहे ती इन्व्हेस्ट करतो. एका ठराविक तारखेला आपल्या बँक अकाउंटमधनं ही अमाऊंट कट होते आणि इन्व्हेस्ट केली जाते. लम्पसम इन्व्हेस्टमेंटमध्ये काय होतं तर आपण एकाच वेळी खूप जास्त किंवा खूप मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट करतो. दर महिन्याला आपण त्यामध्ये पैसे टाकत नाही. ही झाली वन टाइम इन्व्हेस्टमेंट. या दोन्हीपैकी रिटर्न्स नक्की जास्त कशामध्ये येतात हे जर पाहायचं असेल तर आपण मार्केटचा लॉंग टर्म मध्ये विचार केला पाहिजे. मागील 20 वर्षांचा जर विचार केला तर जुलै 2004 मध्ये निफ्टी 1600 पॉइंट्सवर होता. आज 20 वर्षानंतर निफ्टी साधारण 24,500-600च्या आसपास आहे. CAGR कॅल्क्युलेटरवर पाहिलं तर रिटर्न्स येतात साधारणपणे 14.64%. निफ्टी 50 मध्ये 1600 रुपये जर त्यावेळेस लावले असते तर त्याचे 20 वर्षात 24,600 रुपये झाले असते. अर्थातच 1600 रुपये जवळपास 15 पटींनी वाढले असते. म्हणजे 2004 साली लम्पसम मध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली गुंतवणूक आतापर्यंत 15 पटीने वाढली आहे असं आपण म्हणू शकतो. समजा निफ्टी इंडेक्स ऐवजी तुम्ही एखाद्या चांगल्या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली असती तर त्याने कदाचित जास्त चांगले रिटर्न्स दिले असते. हे आपण 2004 मध्ये केलेल्या लम्पसम इन्व्हेस्टमेंट बद्दल सध्या बोलत आहोत. लम्पसम मध्ये मोठ्या अमाऊंटची कंपाऊंडिंग होत असल्यामुळे रिटर्न्स जे आहेत ते सुद्धा जास्त असतात असं तुमच्यापैकी अनेकांना वाटत असेल, परंतु वास्तविकता काय आहे हे आता आपण पाहूया. स्क्रीनवरील टेबलमध्ये निफ्टी 50चा डेटा आहे. हा डेटा 30 डिसेंबर 2022 पर्यंतचा आहे. यामध्ये आपण 10, 15 आणि 20 वर्षांमध्ये निफ्टी 50ने कसे रिटर्न दिलेले आहेत त्याचं अनालिसिस करूया. 10 वर्षामध्ये SIP चे रिटर्न्स आहेत 13.75%. याच 10 वर्षामध्ये लम्पसम गुंतवणुकीचे रिटर्न्स आहेत 13.24%. 10 वर्षांमधला SIP आणि लमसमच्या रिटर्न्समध्ये फरक तसा फारसा नाही. अगदी बारीक पाहिलं तर SIP चे रिटर्न्स थोडेसे जास्तच आहेत. 15 वर्षाच्या पिरियडसाठी आता आपण पाहिलं तर यामध्ये SIP चे रिटर्न्स 12.92% आणि लमसमचे रिटर्न्स 8.77% आहेत. इथे SIP चे रिटर्न्स लमसम पेक्षा खूप जास्त आहेत. 20 वर्षांची टाइम फ्रेम जर आपण पाहिली तर SIP मधून आले रिटर्न्स 14.03% आणि लमसमचे रिटर्न 16.64% इतके आहेत. 20 वर्षांच्या पिरियडमध्ये आपल्याला थोडा फरक बघायला मिळत आहे, परंतु 10 आणि 15 वर्षांच्या टाइम फ्रेमचा आपण विचार केला तर SIP चे रिटर्न्स जास्त दिसत आहेत. SIP चे रिटर्न्स जास्त का आले आहेत हे निफ्टीचा चार्ट पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आपण पाहिलं की 15 वर्षामध्ये लमसमचे रिटर्न्स हे SIP पेक्षा खूप कमी आहेत. याचं कारण जर बघायचं झालं तर 2008 मधील मार्केट क्रॅश. ज्यांनी 2007 मध्ये मार्केट पीकवर असताना गुंतवणूक केली असेल त्यांचे रिटर्न्स 2008 मध्ये खूप निगेटिव्ह मध्ये गेले. पुढे ते रिकव्हर सुद्धा झाले, परंतु मार्केट पुन्हा नॉर्मल लेवलला येईपर्यंत मध्ये बराच काळ जावा लागला. आता इथे SIP चे रिटर्न जास्त का आले तर रेग्युलर SIP करणारे 2008 मध्ये मार्केट पडत जेव्हा होतं तेव्हा सुद्धा गुंतवणूक करत होते. मार्केट बॉटमला जाईपर्यंत आणि तिथून पुन्हा रिकव्हर होईपर्यंत त्यांची गुंतवणूक सुरूच होती. ती मध्ये कुठेही थांबली नाही, त्यात कुठेही खंड पडला नाही. त्यामुळे त्यांना कॉस्ट ॲव्हरेजिंगचा फायदा झाला. मार्केट करेक्शन कायम येत असतं. अशा वेळी लमसमचे रिटर्न्स निगेटिव्ह मध्ये जातात आणि SIP मध्ये ॲव्हरेजिंग होतं. त्यामुळे साहजिकच SIP चे ओव्हरऑल रिटर्न्स जास्त राहिलेले आहेत. लम्पसम इन्व्हेस्टमेंट कुठे करता येईल? आता असं जर असेल तर लम्पसम इन्व्हेस्टमेंट अजिबातच फायद्याची नाही असं आहे का? तर असं नाही. काही ठिकाणी लम्पसम इन्व्हेस्टमेंट तुम्हाला फायद्याची ठरते. त्यातला पहिला आहे डेट म्युच्युअल फंड. हे फंड डेट बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करतात. त्यांचे रिटर्न्स जे आहेत ते इक्विटी मार्केटवर डिपेंड नसतात. बॉन्ड्सचे रिटर्न्स हे ठरलेले असतात, त्यामुळे इथे रिटर्न्समध्ये जास्त अप अँड डाऊन होण्याचा प्रश्न फारसा येत नाही. ELSS मध्ये सुद्धा लम्पसम इन्व्हेस्टमेंट फायद्याची ठरू शकते. SIP आणि लम्पसम या दोन्ही गुंतवणुकींचे आपापले काही फायदे आहेत. ते काय आहेत ते आता आपण पाहूया. SIP चा पहिला फायदा हा आहे की यामुळे आपण नियमितपणे गुंतवणूक करत राहतो. दर महिन्याला आपण थोडी थोडी का होईना परंतु ती अमाऊंट आपण वाचवत असतो. त्यामुळे ही एक शिस्तप्रिय गुंतवणूक समजली जाते. SIP चा दुसरा फायदा म्हणजे आपल्याला गुंतवणुकीवर मार्केटमधील अप अँड डाऊनचा सगळ्यात जास्त परिणाम होत नाही. इक्विटी म्युच्युअल फंडातील SIP मध्ये इनडिरेक्टली आपण शेअर मार्केटमध्येच गुंतवणूक करत असतो. त्यामुळे मार्केट जेव्हा पडतं तेव्हा SIP मुळे आपल्याला कॉस्ट ॲव्हरेजिंगचा फायदा मिळतो. समजा SIP सुरू करताना तुमच्या म्युच्युअल फंडाची NAV 100 रुपये आहे. तर तुम्हाला माहित नसेल पण सध्यासाठी NAV म्हणजे म्युच्युअल फंडाचं एक युनिट असतं, एवढंच लक्षात ठेवा. त्याची व्हॅल्यू ही शेअर सारखी कमी जास्त होत असते. मार्केटच्या डाऊन ट्रेंडमध्ये NAV कमी होऊन 70 रुपये किंवा 60 रुपयांपर्यंत देखील येऊ शकते. यामुळं आपल्याला कॉस्ट ॲव्हरेजिंगचा फायदा मिळतो. SIPचा तिसरा फायदा म्हणजे आपल्याला मार्केट ट्रॅक करायची गरज पडत नाही. मार्केट वर जाऊ देत, खाली जाऊ देत, आपली जी फिक्स गुंतवणूक आहे ती कायम आपण सुरूच ठेवतो. लॉंग टर्म मध्ये आपण SIP जर करत राहिलो तर मोठा कॉर्पस निर्माण होतो. आता हे झालं SIP बद्दल. लम्पसम इन्व्हेस्टमेंट मध्ये काय होतं तर आपण खूप मोठी रक्कम एकाच वेळी गुंतवतो. उदाहरणार्थ आपली एखादी FD mature झाली तर ती अमाऊंट आपण म्युच्युअल फंडामध्ये गुंतवतो. याशिवाय आपल्याला कंपनीकडनं समजा बोनस मिळाला किंवा मोठं गिफ्ट मिळालं किंवा एखादी प्रॉपर्टी आपण विकली तर अशा वेळी सुद्धा आपल्याकडं मोठी रक्कम येते आणि ती जी मोठी रक्कम असते ती आपण लम्पसम मध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. लम्पसम इन्व्हेस्टमेंटचे फायदे काय, तर समजा तुमच्याकडे एखादी मोठी अमाऊंट असेल तर FD किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे टाकण्यापेक्षा तुम्ही म्युच्युअल फंडामधील लम्पसम गुंतवणूक जी आहे ती तुमच्यासाठी चांगला पर्याय ठरू शकते. त्यामुळे तुम्हाला कंपाऊंडिंगचा फायदा मिळतो. दुसरा फायदा म्हणजे तुम्हाला एंट्रीसाठी योग्य संधी मिळू शकते. SIP मध्ये आपण पाहिलं की डाऊनफॉल मध्ये 100 रुपयाचा NAV जो आहे तो 60 रुपयांवर येऊ शकतो, परंतु त्या 60 रुपयांच्या NAV वर आपण केवळ SIPच्या काही इन्स्टॉलमेंटच गुंतवू शकतो. लम्पसम मध्ये मात्र आपण संपूर्ण इन्व्हेस्टमेंट जी आहे ती 60 रुपयांच्या NAV वर करू शकतो. अशा वेळी आपल्याला SIPच्या तुलनेमध्ये जास्त रिटर्न्स मिळू शकतात. अर्थातच लम्पसम इन्व्हेस्टमेंट अशा वेळी फायद्याची ठरते जेव्हा तुमचं मार्केट जे आहे ते अंडर व्हॅल्यूड असतं. परंतु मार्केट हे ओव्हर व्हॅल्यूड आहे की अंडर व्हॅल्यूड आहे हे ओळखायचं कसं, यासाठी एक पद्धत आहे, ती म्हणजे निफ्टी पी. स्टॉक सिलेक्शन करताना आपण कंपनीचा पी रेशो चेक करतो. स्टॉकच्या ॲव्हरेज पी पेक्षा जर सध्याचा पी जो आहे तो जास्त असेल तर स्टॉक आपण ओव्हर व्हॅल्यूड म्हणतो. पी रेशो जर ॲव्हरेज पेक्षा कमी असेल तर आपण कंपनी जी आहे ती अंडर व्हॅल्यूड आहे असं समजतो. स्टॉक सारखंच निफ्टीचा सुद्धा पी आपण चेक करू शकतो. निफ्टीचा पी जर मागील 10-15 वर्षांच्या ॲव्हरेज पेक्षा जास्त असेल तर मार्केट ओव्हर व्हॅल्यूड आहे असं आपण म्हणू शकतो. अशा परिस्थितीमध्ये लम्पसम इन्व्हेस्टमेंट आपण जी आहे ती टाळली पाहिजे. पी रेशो जर ॲव्हरेज पेक्षा कमी असेल तर मार्केट अंडर व्हॅल्यूड आहे असं समजलं जातं. ही कंडिशन लम्पसम गुंतवणूक करण्यासाठी, लम्पसम इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी सर्वोत्तम आहे. निफ्टीचा पी जर ॲव्हरेजच्या रेंजमध्येच असेल तर SIP आणि लम्पसम दोन्हीपैकी कुठल्याही पद्धतीने तुम्ही गुंतवणूक केली तर लॉंग टर्म मध्ये रिटर्न्सचा जास्त फरक पडणार नाही. निफ्टीचा सध्याचा पी 23.4 इतका आहे. मागील 10 वर्षामध्ये निफ्टीचा मीडियन पी जो आहे तो 23.5 आहे एवढा आपल्याला माहिती आहे. अर्थात सध्या निफ्टीचा पी रेशो जो आहे तो नॉर्मल रेंजमध्ये आहे. त्यामुळे लम्पसम मध्ये जास्त फायदा होईल की SIP मध्ये जास्त फायदा होईल हे आपण सांगू शकत नाही. मार्केटचं व्हॅल्युएशन चेक करण्यासाठी पी रेशो ही एक पद्धत आहे. आणखी अशा बऱ्याच पद्धतीने तुम्ही मार्केटचं व्हॅल्युएशन चेक करू शकता आणि गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर मार्केट लेवल्स खूप खाली आले असतील तर आपण लम्पसम गुंतवणूक करू शकतो. उदाहरणार्थ मंदी सुरू असेल तर. परंतु मार्केटमध्ये योग्य संधी शोधण्याच्या नादात आपण आपली गुंतवणूक करणं सोडायचं का किंवा गुंतवणूक करायचं थांबवायचं का, तर अजिबात नाही. त्यामुळे आपण SIP करणे सुद्धा सुरूच ठेवायचं आहे. मात्र जेव्हा योग्य संधी मिळेल तेव्हा लम्पसम गुंतवणूक सुद्धा केली पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे एक्स्ट्रा कॅश जी आहे ती असणं गरजेचं आहे. वॉरन बफेंच्या बर्कशायर हॅथवे या इन्व्हेस्टमेंट फर्मकडे अब्जावधी रुपयांमध्ये फ्री कॅश असते. सध्याचा विचार केला तर त्यांच्याकडे आजवरची सगळ्यात जास्त कॅश त्यांच्याकडे आहे. ते मार्केटमध्ये योग्य संधीची वाट पाहत असतात. तसंच आपण देखील करू शकतो. आपण जो डेटा पाहिला त्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की लॉंग टर्म मध्ये SIP किंवा लम्पसम दोन्हीही सारखेच रिटर्न्स देत आहेत. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जर तुम्ही कुठल्याही पद्धतीने गुंतवणूक केली असेल तरी तुमचा इन्व्हेस्टमेंट पिरियड जो आहे तो कमीत कमी 3 वर्षे तरी असलाच पाहिजे. बाकी SIP मध्ये कंपाऊंडिंगची जादू कशी चालते यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. त्याला तुफान प्रतिसाद मिळतोय. राईट साईडला तुम्हाला तो व्हिडिओ दिसत असेल, एकदा क्लिक करून तो व्हिडिओ नक्की चेक करा. आणि तुम्हाला जर SIP सुरू करायची असेल तर आता स्क्रीनवर तुम्हाला एक नंबर दिसतोय, त्या नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.